तेवीस तारखेला होणाऱ्या माढा लोकसभा निवडणूक प्रचार दौऱ्यातल्या खुडूस येथे होत असलेल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते आदरणीय गणपतरावजी आबा, दीपक आबा, आमदार रुपनवर आप्पा, प्रकाश बापू पाटील, डॉक्टर रामदास देशमुख, राजाभाऊ हिवरकर, शंकरनाना देशमुख, किरण साठे, माणिक बापू वाघमोडे, तुकाराम ठवरे, मार्तंड साठे सर, सुरेश पालवे, अजित बोरकर, अशोकदादा देशमुख, शामराव बंडगर, सुरेश पालवे, मोहन जंजे, बंडू कांबळे, मकर मकरंद साठे, रमेश पाटील. या निमित्तानं उपस्थित असलेले गावातले ज्ञानदेव लोखंडे वस्ताद, मोहन जंजे, अजित बोरकर, जगन्नाथ जंजे, अंकुश दाईंजे, सीताराम जंजे, अभिजित ठवरे, अनिल राजकर, बिनू सरगर, शिवाजी दौलतडे, मधुकर काळे. या निमित्तानं उपस्थित असलेले व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि इतर घटक पक्षाचे, मित्र पक्षाचे सन्माननीय सर्व पदाधिकारी, खुडूस गावातली वडीलधारी मंडळी, ग्रामस्थ बंधू, तरुण मित्र, पत्रकार बंधू, उद्याच्या माढा लोकसभा मतदारसंघातल्या खुडूस येथे होत असलेल्या जाहीर सभेच्या निमित्तानं होत असलेल्या जाहीर सभेसाठी या ठिकाणी ज्येष्ठ नेते आदरणीय गणपतराव आबा आपल्या सगळ्याच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल प्रथमतः उमेदवार या नात्यानं आबांचं आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो.
माईकला काय झालं? लाईट गेली. केलं केलं तर खटका टाकायचा. हां, तीन केले.
या सभेच्या निमित्तानं कामाचे दिवस असताना, प्रचंड प्रमाणामध्ये ऊन असताना आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, तुमचंही उमेदवार या नात्यानं या ठिकाणी अंतकरणपूर्वक प्रथमतः स्वागत करतो. या निमित्तानं बोलत असताना उद्याच्या माढा लोकसभा निवडणूक प्रचार दौऱ्यातल्या खुडूस येथे होत असल्याच्या होत असलेल्या सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना तेवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, शेकाप, मनसे, शेतकरी कामगार शेतकरी संघटना, आर पी I Kawade गट अशा विविध घटक पक्षाचा उमेदवार या नात्यानं उद्याच्या तेवीस तारखेला मला मत द्या अशा प्रकारची विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर आज या ठिकाणी आलेलो आहे. या निमित्तानं बोलत असताना गेल्या महिना दोन महिन्याच्या कालावधीमध्ये माढा मतदारसंघ हा चर्चेतला मतदारसंघ आपण पाहत होतो. त्याचं कारणही तसंच होतं की आदरणीय पवार साहेबांसारख्या सिनियर नेत्यांनी काही कालावधीसाठी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं होतं आणि अशा मतदारसंघाची चर्चा देश पातळीवरती, राज्य पातळीवरती मोठ्या प्रमाणामध्ये होत होती. आणि आज अशा चर्चेतल्या मतदारसंघातला उमेदवार या नात्यानं आपल्या पुढे मी विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. या निमित्तानं बोलत असताना गेली अनेक वर्ष खुडूस आणि या परिसरामध्ये प्रस्थापिताच्या विरोधामध्ये वंचितांच्या न्याय हक्कासाठी ज्या ज्यावेळी काही प्रसंग येते त्या त्यावेळी मी आपल्या मागे खंबीरपणाने उभा राहायची आतापर्यंतच्या कालावधीमध्ये भूमिका घेतली. विकासाच्या प्रक्रियेमध्ये मी नम्रपणे सांगेन की खुडूसला मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना खुडूसचा कुठलाही कागद आला तर तो कुठलाही विचार न करता या ठिकाणी त्याला मंजुरी द्यायची भूमिका घेतली आणि जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे दोन ते अडीच कोटीचा निधी या खुडूस गावासाठी सातत्यानं देण्याचा प्रयत्न केला. मी आपल्याला या निमित्तानं बोलत असताना विनंती करणार आहे की विकासाच्या प्रक्रियेमध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता माळशिरस तालुक्यातल्या अनेक वंचित घटकाला न्याय देण्याची भूमिका आतापर्यंतच्या दहा पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये जिथं जिथं संधी मिळेल त्या त्या ठिकाणी देण्याची करण्याची भूमिका मी घेतलेली आहे. पिढ्यानपिढ्या या ठिकाणी आपण मंडळी रुपनवर आप्पा आम्ही जिल्हा परिषदेमध्ये पंच्याण्णव पासून बघतोय.
इथल्या प्रस्थापित मंडळींनी कशा पद्धतीनं कारभार करत असताना विरोधकाला कुठल्या पद्धतीनं वागणूक दिली तेही गेली वीस पंचवीस वर्ष मी जवळून बघतोय. आप्पा, संजीवनीताई, आपले सुभाष अण्णा ही सिनियर मंडळी अनेक वेळा माझ्याबरोबर सभागृहामध्ये होते. पण मी माझ्या राजकीय कालखंडामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या कालावधीमध्ये अशा प्रकारचं राजकारण कधीही केलं नाही. मी म्हणणार नाही मी फार मोठा नेता होतो, फार मोठा पुढारी होतो, परंतु जिथं जिथं न्याय द्यायची भूमिका येईल त्या त्या ठिकाणी या तालुक्यामध्ये वंचितांना, अन्यायग्रस्तांना न्याय द्यायच्या भूमिकेतनं या परिसरामध्ये मदत करायचा प्रयत्न केलेला आहे. मी या निमित्तानं एवढीच आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की भविष्य काळामध्ये सुद्धा तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. तुमच्या मागे खंबीरपणे उभा राहायची भूमिका स्पष्टपणे घेतली जाईल हेही या निमित्तानं मी नम्रपणे सांगतो. या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वजण मंडळी पाहताय की अनेक जिल्ह्यामध्ये घडामोडी झाल्या. गेल्या पंचवीस तीस वर्षातल्या राजकारणामध्ये प्रस्थापिताच्या विरोधामध्ये ज्या ज्या मंडळीवरती अन्याय झाले आणि अशी काही मंडळी माझ्याबरोबर पण होती, त्यांनाही मदत करायची भूमिका मी घेत होतो. परंतु जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये काही घडामोडी झाल्या, तिकिटाच्याही घडामोडी झाल्या, तुम्ही सगळ्या मंडळींनी बघितलं असेल. या निमित्तानं बोलत असताना काही मंडळी आता राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये गेले. भाजपमध्ये आम्ही भाजपच्या जवळ होतो, राष्ट्रवादीची मंडळी गेल्यामुळं आम्ही पुन्हा राष्ट्रवादीमध्ये आलो. मी भाजपमध्ये प्रवेश केलेला नव्हता, आपा भाजपपासून काही अंतरावरती राहिलेलो होतो. हे असं साधारणतः राजकारण होत असताना आजच्या निवडणुकीमध्ये काही मंडळी आरोप करते की संजय मामाने दगा दिला. आता संजय मामाने दगा दिला कसं म्हणता येईल मला सांगा. मी भाजपमध्ये प्रवेश केलेला नव्हता, भाजपचं कुठलं उक्त घेतलेलं नव्हतं. मी जिल्हा परिषदेला अध्यक्ष म्हणून निवडून येत असताना बिनविरोध अध्यक्ष झालो, म्हणजे त्यामध्ये काँग्रेसवाल्यांनी मला मदत केली बापू, राष्ट्रवादीच्याही काही घटकांनी मदत केली, सेनेच्या एका ग्रुपनं मदत केली, भाजपमध्येही दोन गट होते. अशा सगळ्यांचा मेळा करून त्या ठिकाणी मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झालो. पण काही मंडळी म्हणतात की संजय मामांनी दगाफटका केला. आता जी मंडळी आम्ही भूमिका घेऊन या जिल्ह्यामध्ये काम करत होतो, जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या नेतृत्वाने काही संस्था अडचणीत आणल्या, बँका अडचणीत आणल्या, पतसंस्था अडचणीत आल्या, कारखानदारी अडचणीत आली आणि ह्या सगळ्या भूमिकेतून वंचिताला न्याय देण्यासाठी म्हणून आम्ही तिसरी आघाडी केली.
आता तिसऱ्या आघाडीमध्ये लोकांची भावना होती की कुणीतरी प्रस्थापिताच्या विरोधामध्ये या ठिकाणी स्पष्टपणे भूमिका घेतली पाहिजे आणि त्या भूमिकेतनं आम्ही सगळी मंडळी एकत्र होतो. आता मला सांगा, जनभावनेसाठी आपण ज्या मुद्द्यावरती प्रस्थापिताच्या विरोधामध्ये भूमिका घेऊन आपण त्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये राजकारण करत असताना आज तीच मंडळी जर भाजपमध्ये येत असतील आणि आम्ही पुन्हा भाजपमध्ये राहून काम करायचं म्हणलं तर तुम्ही विश्वासघात कुणाचा करताय? ज्या माणसांची भावना होती त्या लोकांचा विश्वासघात तुम्ही करताय. आणि या राजकारणामध्ये सगळी मंडळी पाहताय आता की राष्ट्रवादीची उमेदवारी मी घेतली, मी उमेदवारी कधी घेतली? मोहिते पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर मी उमेदवारी राष्ट्रवादीची घेतली. मी अगोदर कुठलीही उमेदवारी घेतली नाही. भाजपची उमेदवारी मलाच घ्या म्हणत होते आप्पा. मी भाजपची उमेदवारी घेतलेली नव्हती, राष्ट्रवादीची उमेदवारी मागत नव्हतो. मोहिते पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी राष्ट्रवादीच्या उमेदवारीची या सगळ्या मंडळीने मला विचारलं की आपण राष्ट्रवादीमध्ये म्हणून उभारताय का? आता जी आमच्याबरोबर समविचारी म्हणून मंडळी काम करत होती या सगळ्यांचं आमचं ठरलं होतं की अगोदर या घटकापैकी कुठलीही उमेदवारी फायनल झाली तर आपण कुणी समोरासमोर पुन्हा नंतर उमेदवारी घ्यायची, हा शब्द खोटा ठरवला. आणि या निमित्तानं मी सांगू इच्छितो की ज्या मंडळींनी आता तिकीट घेतलं असेल किंवा ही सगळी एकत्र मंडळी आलेली असतील ह्यांच्या पुढे जनतेचं काय पडलेलं नव्हतं. गेल्या दहा वर्षामध्ये जनतेच्या ज्या भूमिकेशी आपण समरस होऊन या सगळ्या प्रक्रियेमध्ये भाग घेत होतो त्याला तिलांजली दिली, लोकांच्या मताला तिलांजली तिलांजली दिली या ठिकाणी. आणि ह्या सगळ्या मंडळींचं ठरलेलं होतं की कसल्याही परिस्थितीमध्ये भाजपमध्ये मला आणायचं, माझ्या ह्याच्यावरती भाजपचं सगळं चालवत बसायचं आणि मग कुणीतरी कुणाचं उक्त घेऊन निघालेली मंडळी होती ही, आणि त्याच्या नावाखाली स्वतःच सगळे उद्योग या ठिकाणी नीटनेटके करायचे. अशा पद्धतीनं ह्या मंडळींनी मुख्यमंत्र्याबरोबर बैठका केल्या, उमेदवार मी आणि ठरवाठरवी मुख्यमंत्र्यापाशी, म्हणजे बाजार भरलाय का काय राजकारणाचे, अशी परिस्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळत होती. म्हणजे या निमित्तानं बोलत असताना मी मुद्दामून या गोष्टी क्लिअर करतोय आणि हीच मंडळी तुमच्या पुढे सांगते की संजय मामानं दगा दिला, संजय मामानं विश्वासघात केला. आता संजय मामानं विश्वासघात केला का तुमच्या मनामध्ये जे होतं ते घडताना अडसर झाला ते तेही लोकांना स्पष्टपणे एकदा सांगा. प्रत्येकाचे हेतू काय काय होते एकदा स्पष्टपणे सांगा. या सगळ्या गोष्टीचा विचार करणं भविष्य काळामध्ये गरजेचं आहे. काय मंडळी सांगतात की आता आम्ही स्थिरीकरणाच्या पाण्यासाठी गेलो, आता स्थिरीकरणाचं पाणी येत असेल, उद्या टाटाच्या धरणातलं पाणी या ठिकाणी येणार असेल, कोयनेचं पाणी या ठिकाणी येणार असेल, तर सोलापूर जिल्ह्याला पाणी मिळणार असेल तर आम्ही विरोध करायला कसलंच विरोध करायचं काय कारण नाही. आम्ही कुठं विरोधी केलेला नाही त्याला. भविष्य काळामध्ये सोलापूर जिल्ह्याच्या कुठल्याही पाण्याचा प्रश्न असेल तर त्या प्रश्नासाठी आम्हाला त्यात आनंदच वाटणार आहे. मी कारखानदारीतला माणूस आहे. या जिल्ह्यामध्ये कुठलंही पाणी आलं, ऊस ऊसाचं उत्पन्न वाढायला लागलं तर त्याचा डायरेक्ट बेनिफिट मला मिळणार आहे. मी स्वतः कारखानदार आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं काहीतरी लोकांपुढे सांगायचं आणि आम्ही स्थिरीकरणासाठी गेलोय म्हणून अशा प्रकारचा या ठिकाणी लोकांचा गैरसमज करायचा. आता ज्या मुद्द्यावरती ही सगळी मंडळी सांगते की स्थिरीकरणाच्या मुद्द्यावरती आम्ही त्या ठिकाणी गेलोय. आता मला सांगा, कालचं भाषण रणजितसिंह मोहिते पाटलाचं तुम्ही ऐकलं असेल, युट्यूबवरती ऐकलं असेल, त्यांनी स्पष्टपणे काय सांगितलं की संजय या स्थिरीकरणाच्या पाण्याला विरोध करणाऱ्या उमेदवाराला मतं देऊ नका. आप्पा क्लिप फिरते, म्हणजे कोणाला मतं देऊ नका, आम्ही तर विरोध केलेला नाही. आता या ठिकाणी त्यांना माहित नाही की ह्या मुद्द्यावरती उमेदवार तरी कुठला काढायला पाहिजे होता. आता रणजित निंबाळकर नावाचा उमेदवार काढला, ज्यांनी दोन हजार पाच मध्ये या स्थिरीकरणासाठी आंदोलन केली, त्या सोमनथळी येथे जाऊन तिथली मोडतोड केली, त्याचे गुन्हे दाखल झाले. म्हणजे तुम्ही मुद्दा काढत असताना कमीत कमी त्या उमेदवारांनी कुठं घाण केलेली आहे का ही तरी बघायचं कर्तव्य आहे तुमचं. म्हणजे ज्या मुद्द्यासाठी तुम्ही या ठिकाणी लोकांची फसवणूक करायला निघाला त्याच्यामध्ये उमेदवार काढताना तरी दक्षता घ्यायची होती. भाजपचं सरकार सांगतंय की आम्ही या सगळ्या याला मदत करणार आहे, आणि यागावकरांसारखे, दिलीप यागावकरांसारखे भाजपचे आमदार सभागृहामध्ये त्या ठिकाणी सांगतात की ही स्थिरीकरणाची योजना आयुष्यभर कधी होऊन देणार नाही म्हणून. म्हणजे तुमच्या तुमच्यात तरी मेळ आहे का जरा बघा. ते कमी होतं म्हणून रणजितसिंह मोहिते पाटलांनी बंद करताना सांगितलं वाटतं की घड्याळाला मतं द्या. आता मला सांगा, होटात एक आणि पोटात एक असलं की अशा प्रकारचे सगळे प्रकार होते. या निमित्ताने ही सगळी मंडळी तुम्ही पाहताय, माझी उमेदवारी झाल्यापासून जिल्ह्यामध्ये माढा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती झाली, हे सगळे कोंडाळ करून कुठंतरी एका खोलीत शिरायचं, कागदावरती मताच्या आकडेवारी घालायची, इकडले साठ हजार आणि तिकडले साठ हजार मिसळायचे आणि सांगायचं माळशिरस तालुक्यामध्ये एक लाख मतं मिळतात. आता मी राजकारणच करतोय, मलाही माहित आहे विजयदादांना गेल्या निवडणुकीला पन्नास बावन्न हजाराचा लीड मिळाला, माळशिरस विधानसभा मतदारसंघातनं एकोणचाळीस हजाराचा लीड मिळाला मला सांगा. पण आणि माढ्यामध्ये समाविष्ट झालेल्या त्या गावातनं बारा हजाराचा लीड मिळाला, असा मिळून एकावन्न बावन्न हजाराचा लीड मिळाला. पण दादांना बावन्न हजाराचा लीड मिळवताना किती हातापाया पडावं लागलं हे माझ्या डोळ्यानं बघितलेलं आहे. मला सांगा, काय काय भावना विवश व्हावं लागलं, किती त्याच्यासाठी कष्टा खाव्या लागल्या आणि बावन्न हजाराचा लीड मिळाला. आता ही मंडळी सांगतात की आम्ही या रणजित निंबाळकरला एक लाखाचा या ठिकाणावरून लीड देणार. मला गणितच कळलं नाही. विजयदादा कधी आमदारकीला सतरा अठरा हजाराच्या चौदा हजाराच्या पुढे निवडून आलेला आहेत आणि रणजित निंबाळकर सारखा या ठिकाणी स्थिरीकरणाला विरोध केलेला उमेदवार या ठिकाणी आणून त्याला एक लाखाची मतं कशी घालणार आहेत, हे राजकारणाचा घोळच कळलं नाही मला. म्हणजे लोक काय मूर्ख आहेत का मला सांगा.